नमस्कार मंडळी, कसे आहात? ऐकताय ना? आता सुट्ट्या आहेत आणि माहेरी असाल तर मस्त वेळ असेल आणि अशा वेळेचा सदुपयोग माझ्या स्वलिखित लिहिलेल्या कथा माझ्याच आवाजात ऐकण्याचा आनंद तर घेतलाही पाहिजे, हो की नाही? चला आता आपण छोटीशी झलक पाहूयात या भागाची. प्रेमाचा उद्रेक, गैरसमज, भावनांचा स्फोट आणि एक मोठा खुलासा. आज प्रेम, राधा आणि मन आणि मनवा समोरासमोर. कोण आहे खरा? कोण खेळतोय भावनांशी? एका क्षणात सगळं बदलणार आहे. ही झाली आपल्या भागाची झलक. पण अरे तुम्ही कुठे पळून जाऊ नका ना, स्किप करू, कारण आता तर मेन कथेचा आपल्या भाग सुरू होत आहे. Stay tune. प्रेम प्रेम त्याला रागात जाताना पाहून इतका वेळ शांत बसून सर्व पाहत असलेली मनवा त्याच्या मागे हाक मारतच जाते. हे बघ मनवा, प्लीज, अजूनही तुला तुझं प्रेम किती आहे वगैरे फालतू गोष्टींवर माझ्याशी चर्चा करायची असेल तर I am not interesting. माझं फक्त आणि फक्त राधावर प्रेम आहे. हे प्रेम फक्त राधेचं आहे आणि राधाही. तो बोलता बोलता अचानक शांत होतो, कारण त्याला मकरंद आठवतो. तिचं ते स्पेशल बोललेलं आठवतं. हो हो, ते कळालं मला की राधा किती प्रेमची आहे ते आत्ताच. तुलाही कळालंच असेल की ते जी त्या मकरंदबरोबर वागत होती ते आपलं तोंड वाकडं, ते आपलं ओठ वाकडं करत म्हणते. पण मला माहीत आहे की तू किती तिच्यावर प्रेम करतो, पण मी ते सर्व ऐकायला आता आलेच नाही. तर ती बोलता बोलता शांत होते. तर काय? काय सुनवायला आली आहेस का की चिडवायला? की राधाच्या हृदयात तो स्पेशल व्यक्ती मी नसून तो मक्या, तो मकरंद आहे म्हणून? तो मनवाच्या हातचा कोपरा धरून तिला आपल्याकडे ओढत रागात बोलतो. राग खूप होता आता, पण नक्की कुणावर? राधेवर? त्याच्या राधेवर? मनवावर, जी भंकस करत होती आता तिच्यावर, की स्वतःवर? की राधा जे म्हणाली तो स्पेशल आहे ह्या वाक्यावर? त्याला समजत नव्हतं. प्रेम, सोड तिचा हात. तोच मागून आलेली राधा तिचा हात सोडवत बोलते. कधी कधी समोरच्या व्यक्तीला काय म्हणायचं आहे तेही समजून घेणं गरजेचं आहे. नजरेच्या भाषेतही खूप काही दडलेलं असतं.
ती त्याला चांगलंच खडसावते. ते सगळेच बाहेर आलेले असतात आणि समोर प्रेमचा आज होणारा हा ज्वालामुखीचा उद्रेक पाहत होते, जे पहिल्यांदाच घडत होतं. खरंच नजरेची भाषा. Are you serious Radha? आणि तुला कधीपासून समजायला लागली? जर तुला ही समजत असती तर तुला माझं तुझ्यावरचं प्रेम कधीच कळालं असतं, अगदी मी आज कबूल करण्याआधीच. आणि लहानपणीचं बोलशील तर तेव्हापासूनच माझं होतं तुझ्यावर प्रेम. पहिल्याच दिवशी स्कूलला मला पहिल्या नजरेत तुझ्यावर प्रेम झालं होतं, पण तू कायम मला त्रास व्हावा हेच पाहत आलीस. अगं कोण ती मक्याची आई अनोळखी, तिला माझं प्रेम तुझ्यावरचं कळलं, पण तू चल प्रेमाचं जाऊ दे, पण त्या दिवशी सुद्धा मी तुला नजरेनं हेच सांगत होतो की तुझी लेस बघ म्हणून, पण तेही तुला दिसत नव्हतं, समजत नव्हतं. तिथेही तू त्याच अहंकारी स्वभावात गैरसमज करून घेतला माझ्याबद्दल आणि माझी काहीही चूक नसताना मला मात्र शिक्षा देऊन गेली कायमची. तुला जर साधी नजर कळत नसेल तर प्रेमाची नजर तर राहू देच. आणि हो, ह्या मनवाची आत्ता बाजू घेतेस तू, पण तुला माहीत आहे हिनं काय केलंय? आता तो मनवावर घसरला. तो आपली भडास काढत होता, जे तिलाही चांगलंच लागलं होतं. तुला माहीत आहे या मनवाने काय केले ते रात्री? तो तिला पुढे घेत बोलला. आता सर्वच ऐकायला उत्सुक झाले, कारण काहीतरी झालंय या दोघांमध्ये हे आतापर्यंत सगळ्यांच्याच लक्षात आलं होतं. मनवाचं असं चूप बसणं अचानक आणि प्रेमचं तिला इग्नोर करणं कुणाच्याच नजरेतून प्रवास सुटलं नव्हतं. पण सगळे शांत होते की कळेलच नंतर, तेव्हा पाहू. हिने या सगळ्यांना सांगितलं की प्रेम व राधा एकत्र याव्यात असं तिलाही वाटतं आणि म्हणून ती मदत करणार आहे आपल्याला एकत्र यायला. तिला कारण चांगलंच माहीत होतं ती शाळेत आल्यापासून की मी फक्त माझ्या माझ्या राधेचा आहे म्हणून. जेव्हा तिने मला पहिल्यांदा प्रपोज केला होता तेव्हाच मी नकार दिला होता. हो की नाही फ्रेंड्स, बरोबर ना? तो आता त्या तिघांवर नजर रोखत बोलतो. तसे सर्व हो मध्ये मान हलवतात. तुम्हीही तिला खुशीने ओके म्हणालात. मीही ते ऐकलं होतं. मला वाटलं ती खरंच सुधारली म्हणून मीही तिला एक चान्स द्यायचा ठरवलं. पण मॅडम तर चलाख लोंबडी निघाल्या. त्यांनी मदतीच्या बहाण्याने मला तुझ्याच विरोधात उकसत होत्या. काल तर हाईट केली तिने, डायरेक्ट मला प्रपोज केलं हे म्हणून की ती कायम माझ्यावरच प्रेम करीत राहील. तो रात्रीचा किस्सा जशाचा तसा सर्वांना सांगतो. ते सर्व ऐकून शॉकमध्ये जातात, अगदी राधाही. मनवा मात्र खाली मान घालून शांत उभी असते.
Wow, what a plan. Sneha आता मनवासमोर उभा राहून टाळ्या वाजवत बोलते. इकडे मी किती त्यागमूर्ती आहे, आपलं प्रेम त्याग करून आपल्या बहिणीला आपलंच प्रेम अर्पण करत आहे असा सती सावित्रीचा आव आणून आमच्यावर मस्त धुळफेक केलीस की. पण एक सांगू, I am not surprise. कारण एक दिवस तुझी खरी अवकात दाखविणार हे मला आधीच माहीत होतं. मी तशी सावध होते, पण नंतर वाटलं की तू खरंच सुधारली असशील. पण अशी वाव. पण लक्षात आहे ना मॅडम, मी तेव्हा पहिल्यांदा काय म्हणाले होते ते? तू या दोघांमध्ये आलीस तर तुझे हाल कुत्रेही विचारणार नाहीत. आणि मला वाटते आता मला तेच करावं लागेल. आणि जर तुला मी असं काही करू नये असं वाटत असेल तर आत्ताच्या आत्ता चालती हो. स्नेहाच्या डोळ्यात अंगार फुलला होता. बास बास, खूप झालं, खूप झाला हा खेळ. तोच राधा स्नेहा आणि मनवाच्या मध्ये आली. इथून पुढे मी तिच्या विरुद्ध एकही शब्द ऐकून घेणार नाही. ती आता रागात स्नेहाला बघत बोलते. राधा, अगं ती, स्नेहा बोलते. स्नेहा, एकदा बोलायला समजत नाही का? मी म्हणाले ना एकदा की मी तिच्या विरोधात एक शब्दही ऐकून घेणार नाही. प्रेम करणं हा काही गुन्हा नाही. जेव्हा तिला प्रेमवर प्रेम झालं तेव्हा तिला कुठं माहीत होतं की प्रेमचं दुसऱ्या कुणावर प्रेम आहे ते? यात तिची काय चूक आहे? ती सर्वांवर नजर टाकत बोलते. प्रेम आपले ओठ तिरपे रुंदावत. ओके, पण नंतर तिला कळालं होतं ना, मी बोललो होतो ना, मग? प्रेम म्हणतो. हो, पण प्रेम कधी व कुणावर करणं हे आपल्या हातात नसतं प्रेम. आणि तुम्हाला खरंच कारण हवं असेल ना, ती काल अशी का वागली, तर ते सर्व मीच तिला करायला लावलं. मी तिला हे करण्यासाठी प्रवृत्त केलं, तिचा नकार होता तरी. राधा सगळ्यांना बोलते आणि आता मात्र सर्वच आश्चर्यकारक नजरेने पाहतात. मनवाही तिच्याकडे पाहायला लागते. प्रेमला तर चांगला शॉक बसला होता. काय काय म्हणालीस तू आत्ता? तू तू करायला लावलं हे तिला सर्व? तू बहिणीला वाचवायला काही बोलशील आणि मी त्यावर विश्वास ठेवू? तुला खरंच वाटतं असं? Am I dumb? प्रेम तिच्या नजरेला नजर देऊन बोलतो. मनवाच्या डोळ्यातल्या अश्रूमागचं खरं कारण कळालं का? राधा आणि प्रेमचं नातं आता टिकेल? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा आणि हो, पुढचा भाग मिस करू नका. सबस्क्राईब केलं नसेल चॅनल अजून तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.